पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज भारतीय एआय स्टार्टअप्स गोलमेज बैठक झाली. पुढील महिन्यात भारतात होणाऱ्या India A I Impact Summit दोन हजार सव्वीस म्हणजेच भारत कृत्रिम बुद्धिमत्ता प्रभाव शिखर परिषदेत A I for All Global Impact चॅलेंजसाठी पात्र ठरलेल्या बारा भारतीय ए आय स्टार्टअप्सनी गोलमेज बैठकीला उपस्थिती लावली आणि त्यांचे विचार मांडले. त्यांचं कार्यही त्यांनी सादर केलं. हे स्टार्टअप्स आरोग्यसेवा, बहुभाषिक एल एल एम, मटेरियल संशोधन, डेटा विश्लेषण, इंजिनिअरिंग सिम्युलेशन इत्यादी विविध क्षेत्रात काम करत आहेत. या बैठकीत पंतप्रधानांनी समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचं महत्त्व अधोरेखित केलं. भारत पुढील महिन्यात जी इंडिया ए I impact परिषद आयोजित करणार आहे. त्याद्वारे देश तंत्रज्ञान क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावेल असं त्यांनी नमूद केलं. भारत ए आयचा वापर करून परिवर्तन घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. स्टार्टअप्स आणि ए आय उद्योजक हे भारताच्या भविष्याचे सहशिल्पकार आहेत, यावर पंतप्रधानांनी भर दिला. देशात नाविन्यपूर्णता आणि मोठ्या प्रमाणात अंमलबजावणीसाठी प्रचंड क्षमता आहे. भारतानं जगासमोर Made in India, made for the world हे भावना प्रतिबिंबित करणारं एक अद्वितीय ए I model सादर करावं असं आवाहन त्यांनी केलं. जगाचा भारतावरील विश्वास ही देशाची सर्वात मोठी ताकद आहे. भारतीय ए I model नैतिक, निष्पक्षपाती, पारदर्शक आणि डेटा गोपनीयतेच्या तत्वावर आधारित आहे याची खात्री करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. स्टार्टअपनी भारताकडून जागतिक नेतृत्वासाठी देखील काम करावं असं ते म्हणाले. भारत जागतिक स्तरावर किफायतशीर ए आय, समावेशक ए आय आणि कमी संसाधनातील नवोन्मेषाला प्रोत्साहन देऊ शकतो हे त्यांनी नमूद केलं. यावेळी देशातील कृत्रिम बुद्धिमत्ता कार्यक्षेत्राला पुढे नेण्यासाठी भारताच्या दृढ वचनबद्धतेचं ए आय स्टार्टअप्सनी कौतुक केलं. त्यांनी ए आय क्षेत्राच्या जलद वाढीवर आणि भविष्यातील विशाल क्षमतेवर प्रकाश टाकला. भारत आता ए आय विकासासाठी एक भक्कम आणि सक्षम वातावरण प्रदान करत आहे. त्यामुळे भारतानं जागतिक ए आय नकाशावर दृढपणे स्थान मिळवलं आहे असं स्टार्टअपच्या प्रतिनिधींनी सांगितलं.